रामकृष्ण हरी मनमन्य गुरुवर्य माऊली गुरुजी श्री क्षेत्र जायखेडा यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेली आमची मा नर्मदा परिक्रमा. आणि परिक्रमेत आज आम्ही बरगाव इथं येऊन पोचलो. आणि आश्रम कोणसा भैयाजी?
उत्कृष्ट काशी धर्मशाला बरगाव.
उत्कृष्ट काशी धर्मशाला बरगाव.
काशी
आणि इथं आम्ही येऊन पोचलो. आणि येऊन पोचल्यानंतर आम्ही तेरा परिक्रमावासी आहोत. आत्ता तेरा परिक्रमावासी या आश्रमाने सगळ्या परिक्रमावासींचा शाल शिव देऊन आणि सत्कार केलेला आहे. तर त्या सत्कार सत्कारार्थी मूर्ती इथं उभ्या आहेत. आ, हे हे आपले अ, ग- डिगावचे शंकरांना, हे आपले अ, डिगावाचे बाजीराव आप्पा. तुम्ही सांगू, हे हे कुठले? सुनील आई ठाकरे. हे लोणेरचे. हां.
ये बेंगलोर कर्नाटक का, कर्नाटक का उमानाथ शास्त्री.
जरा पकडू दोन हातचे.
बिना देवरे चौकडा.
अर्जुन उत्तम जाधव दसाने.
बोल रे.
मालपाटणा.
कैलास महाल पाटणे.
प्रभाकर मामरे, महाराष्ट्र, नाशिक.
पोपट दशरथ सोनवणे दसाने.
धोंडू धर्म आयरे लोणेर.
आशाबाई.
आशाबाई सुधाकर आयरे.
वा, धन्यवाद. बघा मंडळी, सगळ्यांचा सत्कार समारंभ केला आणि आता भोजन प्रसादी. आपका नाम महाराज?
दौलतराम साहू बरगाव.
आपला?
अमृतलाल साहू बरगाव.
बरगाव. वा वा, धन्यवाद. आपण खूप परिक्रमावासींची सेवा करता. इथं मैया बसवलेली आहे, मैयाचा इथं फोटो आहे, आपले मूर्ती बसवलेली आहे. ही नर्मदा मैयाची मूर्ती आहे, सुंदर. नर्मदे हा नर्मदे. एक इथं हा मी हा, मी राहीन मी राहून गेलो असं. बरं, मी या आपण इकडे पकडो. हा, मला माझाही सत्कार केला बरं का त्यांनी. हा, कृष्णा रौंदळ तळवाडे दिगर. रामकृष्ण हरी. रामकृष्ण. आनंदी आनंद. आमची पर नर्मदा परिक्रमा चालू आहे आणि आता आमच्यासाठी भोजन प्रसादी बन रही है. हे किचन बघा, कशी कशी मंडळी सेवा करत आहेत बघा. वा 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 वा, अगदी उत्तम. खूप खूप आनंद आनंद. मागच्या वर्षी, आता ही सहावी परिक्रमा आहे माझी पा पायी पायी. आम्ही आम्ही बऱ्याच वेळ इथं आलेलो आहे. उत्तम सेवा असते. रामकृष्ण हरी, नर्मदे हार. या मग मंडळी, हा ठेवू का मग? रामकृष्ण हरी.